सुंदर ते ध्यान उभे विटेवरी करकटावरी ठेवून या, तुळशीचे हार गळा कासे पितांबर आवडे निरंतर तेची रूप. मकर कुंडले तळपती श्रवणी कंठी कौस्तुभमणी विराजित, तुका म्हणे माझे हेची सर्व सुख पाहिन श्रीमुख आवडीने. आषाढ महिन्यातील एकादशी तिथी म्हणजे आषाढी एकादशी. धार्मिक मान्यतेनुसार या दिवशी शेषशायी भगवान श्री विष्णू शयन करतात आणि कार्तिकी एकादशीला जागृत होतात. त्यामुळे आषाढ महिन्यात येणाऱ्या शुक्ल पक्षातील एकादशीला देवशयनी आषाढी एकादशी असे म्हणतात. हा दिवस धार्मिक तसेच आध्यात्मिकदृष्ट्या अत्यंत महत्त्वाचा आहे. या दिवसाचे औचित्य साधून असंख्य वारकरी पंढरपुरात जातात, ज्याला पंढरीची वारी असे म्हणतात. गेली कित्येक वर्ष वारकरी संप्रदायाच्या माध्यमातून ही वारीची परंपरा जपली जाते, जी सुमारे आठशे वर्षांपेक्षाही जुनी असल्याचे सांगितले जाते. याविषयी सविस्तर जाणून घेऊया. महाराष्ट्रातील कानाकोपऱ्यातून लाखो भाविक विठ्ठल नामाचा गजर करत वारीची धार्मिक आणि सांस्कृतिक परंपरा आजतागायत जपत आहेत. आषाढ आणि कार्तिक या दोन्ही महिन्यातील शुद्ध एकादशीला ही वारी होते, पण आषाढी एकादशीची वारी ही सर्वात मोठी आणि धार्मिकदृष्ट्या महत्त्वाची मानली जाते. यावेळी आळंदीहून संत ज्ञानेश्वरांच्या पादुका आणि देहूमधून संत तुकारामांच्या पादुका पालखी रथातून पंढरपुराकडे मार्गस्थ होतात. यावेळी वारकऱ्यांचा मोठा मेळा भरलेला दिसतो. देवाच्या दर्शनाची आस घेऊन ते अनवाणी पायाने भक्तीचा प्रवास करतात. चंद्रभागेत स्नान करून भगवंताचे दर्शन घेतात. या दिवशी वारकरी संप्रदायात उपवास करण्यालाही विशेष महत्त्व आहे. पायी वारीची परंपरा अतिशय प्राचीन आहे. इतिहासात नमूद असल्याप्रमाणे तेराव्या शतकात ही परंपरा सुरू झाल्याचे अनेक उल्लेख आढळतात. ज्ञानदेवांच्या घराण्यातून पंढरीच्या वारीची परंपरा आल्याचे समजते. ज्ञानदेवांनी भागवत धर्माची पताका खांद्यावर घेत विविध जातीपातीच्या लोकांना एकत्रित आणले आणि भक्तीच्या मार्गावर नेले. वारकरी धर्म म्हणजेच भागवत धर्म, ज्याचे व्यापक स्वरूप एकनाथ महाराज, तुकाराम महाराज यांसारख्या संतांनी पुढे कायम राखले. प्रतिवर्षी एकादशीच्या निमित्ताने नित्यनेमाने न चुकता पंढरपूरला जाणे असा नियमच झाला, ज्याला वारी परंपरा असे म्हणतात आणि नियमित वारी करणाऱ्याला वारकरी. वारकरी संप्रदायाचे एकमेव ध्येय असते आणि ते म्हणजे पंढरीचा वास, चंद्रभागेत स्नान आणि भगवंताचे डोळे भरून दर्शन. या ध्यासापोटी कोणताही वारकरी कधीच वारी चुकवत नाही अशी भागवत संप्रदायाची ठाम धारणा आहे. गेली अनेक वर्ष ही वारी परंपरा अशीच अविरत सुरू आहे. महत्त्वाचं म्हणजे शतकांपासून जागतिक स्तरावरही या परंपरेवर अभ्यास सुरू आहे. असं म्हणतात, आयुष्यात एकदा तरी पंढरीच्या वारीचा अनुभव घ्यावा, कारण पंढरीची वारी केवळ चालायची नसते तर ती अंतरात्म्याची धार्मिक यात्रा असते.
तुम्ही वारी अनुभवली असेल तर तुमचा अनुभव आम्हाला कमेंट करून सांगा आणि अशाच माहितीपूर्ण अपडेटसाठी Only Maniniला सबस्क्राईब करा.